DHARASHIV जिल्ह्यातील तुळजापूर तालुक्यामध्ये आई तुळजाभवानी मंदिर परिसरामध्ये एका महिलेला धक्काबुक्की झाल्याचा प्रकार समोर आला आहे. याचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर देखील व्हायरल होत आहे. मंदिर संस्थानिकांनी BVG ग्रुपच्या सुरक्षा रक्षकाकडून धक्काबुक्की केल्याचं यामध्ये दिसून येत आहे. महाराष्ट्राचे कुलस्वामिनी तुळजाभवानी मंदिरामध्ये रोज हजारो भाविक दर्शन घेत असतात. दरम्यान सध्या सुट्टीचे दिवस असल्याने मोठ्या प्रमाणावर गर्दी देखील पडत आहे. तसेच या भाविकांना चांगले दर्शन घेता यावे यासाठी मंदिर प्रशासनाकडून व्यवस्था देखील करण्यात आली आहे. तसेच काही अनुसूचित प्रकार घडू नये यासाठी सुरक्षा रक्षकाची देखील नेमणूक करण्यात आली आहे. मात्र या सुरक्षा रक्षकाकडूनच महिला भाविकांची धक्काबुक्की केल्याचं समोर आलं आहे. तुळजाभवानीच्या दर्शनासाठी आलेल्या महिला भक्ताला मंदिर संस्थानाच्या सुरक्षा रक्षकाकडून धक्काबुक्की करण्यात आली. यावरून मंदिरातील महिलांच्या सुरक्षिततेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आल्याचं माहिती समोर येत आहे. या झालेल्या प्रकारामुळे भाविकात आणि पुजाऱ्यामध्ये मोठी नाराजगी पसरली आहे.